नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मी ज्ञानेश्वर काळे सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण लिहा येथील युवा प्रगतशील शेतकरी बाबासाहेब भाऊसाहेब कापसे यांच्या ब्रोकलीच्या शेतावरती आलेले आहे. बाबासाहेब भाऊनी 25 गुंठे क्षेत्र ब्रोकलीचं इथं लावलेलं आहे आणि यांनी जी व्हरायटी आहे साकी व्हरायटी घेतलेली आहे सकाटा सीडची. याचा जो कालावधी आहे 60 ते 70 दिवसाचा आहे आणि या ब्रोकोलीचे जे वजन आहे कंपनीकडनं 500 ते 700 ग्रॅमपर्यंत ठेवलेलं जातं. उत्तम नियोजनामध्ये 700 ग्रॅमपर्यंत तुम्ही याचं फुल काढू शकता. तर माझ्यासोबत बघू शकता शेतकऱ्याचं अतिशय सुंदर नियोजन झालेलं आहे आणि हे जे क्षेत्र आहे 25 गुंठ्याचं यांचं क्षेत्र होतं. यांनी इथं पहिले अद्रक पीक घेतलेलं होतं. अद्रक पीक काढून आता पुन्हा यांनी इथे आता ब्रोकोली लावले होतं. ब्रोकलीची लागवड यांनी 10,000 रोप या क्षेत्रावरती लावलं होतं. 10,000 रोप त्यांनी 1 रुपया 50 पैसे या भावाप्रमाणे खरेदी केलं होतं. तर 15,000 रुपयाचं त्यांचं रोप इथं लागलेलं होतं. आजचा बाजारभाव काय आहे आणि ब्रोकोली भरपूरशा शेतकऱ्यांना परिचित आहे, काही शेतकऱ्यांना परिचित नाही, तर आपण याच्याबद्दल आज सविस्तर चर्चा करणार आहोत. ब्रोकोली ही गोबीचीच एक व्हरायटी आहे आणि भरपूरसे जे याच्या डाईटसाठी याला वापरलं जातं. जे जिम करतात भरपूरशा मोठ्या शहरामध्ये याची मागणी चांगली असते. छोट्या शहरामध्ये याचे इतकं अवेअरनेस नाही आहे आणि गावखेड्यामध्ये याला जास्तीचं डिमांड नाही, पण ज्या मोठ्या सिटी आहेत तिथं भरपूरसं याला डिमांड आहे. याचं जे मार्केट आहे आता साधारणतः 35 ते 40 रुपये आमच्या संभाजीनगरला चालू आहे. वाशी मार्केटला 60 ते 70 रुपयाचा भाव आहे. नाशिक मार्केटलाही 50-60 रुपये भाव याचा आहे. तर याचे जे मोठे शहर आहे तिथे जे लोक, ज्या लोकांना याच्याबद्दल माहिती आहे ते लोक भरपूरशे प्रमाणात त्याला वापरले जातात. याच्यात कार्बोहायड्रेट आणि प्रोटीनचं प्रमाण चांगल्या प्रमाणात असतं, त्यामुळे जे जिमचे जे लोक आहे यांना हे वापरतात. तर आपण माझ्यासोबत बघू शकता हे जे क्षेत्र आहे साधारणतः 10,000 कलम इथं लागलेले आणि यांचं उत्पन्नही चांगलं आलेलं आहे. मार्केट थोडं कमी आहे पण नियोजन चांगलं झाल्यामुळे माल अतिशय सुंदर आणलेला आहे आणि 60 ते 70 दिवसात कमी कालावधीमध्ये यांनी इथं हे उत्पन्न आणलेलं आहे. याच्यावरती प्रामुख्याने आपल्याला बघायला गेलं तर बुरशीनाशक आणि कीटकनाशकचा स्प्रे आपल्याला घ्यावा लागतो आणि वॉटर सोल्युबलचं नियोजन तुम्हाला प्रामुख्याने करावं लागतं. कीटकनाशकामध्ये जर कधी तुम्ही म्हणलं तर कीटकनाशकामध्ये अळीनाशकच याच्यात प्रामुख्याने घ्यावं लागतात. अळीनाशकामध्ये तुम्ही डेलिगेट असेल, ॲम्प्लिगो असेल किंवा बायोचे काही स्प्रे असतील तर ते घेऊ शकता. ॲमिनो ॲसिडमध्ये यांनी ॲम्बिशन, बायरचं जे ॲम्बिशन येतं याचे 3 ते 4 स्प्रे इथं काढलेले आहे आणि ड्रिपमधनं यांनी कोकोली, झुका हे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे. याच्यासोबत पोटॅशयुक्त खतही दिलेले आहे. पोटॅशयुक्त खतं दिल्यानंतर हे जे फुल आहे याची साईज चांगली बनते. आपण माझ्यासोबत बघू शकता साधारणतः आता 500 ते 600 ग्रॅमपर्यंत इथं हे फुल आहे आणि याची क्वालिटीही चांगली आहे.
मध्यंतरी इथं ढगाळ वातावरण झालं होतं, त्यामुळे जी गोबी आहे एक जास्त दिवसा कमी कालावधीमध्ये निघून येते. गोबी कुठलंही पीक असेल, फ्लावर तुम्ही जर कधी घेत असाल तर तुम्हाला माहीत आहे ढगाळ वातावरण जर कधी झालं तर ते जे पीक आहे ते 10 दिवसाचं पीक जे आहे ते 5 दिवसात येऊन जातं आणि भाव सगळीकडेच जे लावलेलं असतं तर मार्केटमध्ये त्याचं एकदम आवक वाढल्यानंतर मार्केटही पडतं. तर अशा कंडिशनला आपण काही करू शकत नाही, त्याची नैसर्गिक त्याला आपत्ती आपण म्हणू शकतो. आता साधारणतः भाव जेमतेम संभाजीनगरमध्ये 35 ते 40 रुपयाचा भाव चालू आहे. वाशी मार्केटमध्ये शेतकऱ्यांनी चौकशी केली होती ते एक 70 ते 80 पर्यंत त्यांना भाव तिथं सांगितला होता, पण ट्रान्सपोर्टेशनमध्ये कमी असल्यामुळे शेतकरी आता मागं पुढं करतोय. याच्यामुळे जर कधी तुम्हाला असे पिकं करायचं असेल तर तुम्ही एक 4-5 जणांचा ग्रुप तयार करू शकता, जेणेकरून तुम्हाला ट्रान्सपोर्टमध्ये सोपं जाईल. आता याला सुरत मार्केटही आपल्या इथून जवळ आहे, वाशी मार्केटही जवळ आहे आणि मार्केटचा एक सर्वे करणं गरजेचं आहे. तुम्हाला माहिती असायला हवं की याला कुठं भाव असतो. असे एक्झोटिक पीक करताना तुम्हाला त्याची खातरजमा करणं गरजेचं आहे आणि व्यापाऱ्यासंग कॉन्टॅक्ट आणि मंडीसोबत तुमचा संपर्क पाहिजे, जेणेकरून तुम्हाला जे उत्पन्न तुम्ही काढतात त्याच्यात भाव असेल. आता साधारण जर कधी तुम्ही पकडलं एक 500 किलोपर्यंत यांचं उत्पन्न इथं जर कधी आपण पकडलं, 30 रुपये भाव पकडला तर साधारणतः 1.5 लाखाचं यांना उत्पन्न इथं होऊ शकतं आणि 30 रुपये भावानंच 1.5 लाख रुपयाचं उत्पन्न, त्याच्यातून वजा 50,000 रुपये खर्च जाता साधारणतः 1 लाखभर रुपयापर्यंत इथं उत्पन्न बाबा भोला अपेक्षित आहे. 1 लाखभर रुपये उत्पन्नही भरपूर आहे, कारण की 60-70 दिवसाचाच याचा कालावधी आहे आणि नंतर लगेच यांचं जे क्षेत्र आहे हे पूर्ण रिकामं होणार आहे आणि पाणी असल्यामुळे यंदा अजून एखादं पीक हे इथं घेऊ शकतात. तर जर का तुम्हाला ब्रोकली करायची असेल तर तुम्हाला मार्केटचा अनुभव असणं गरजेचं आहे, कोणत्या मार्केटला याची डिमांड जास्त आहे आणि व्यापाऱ्यासंग तुमचा संपर्क असणं प्रामुख्यानं गरजेचं आहे. आमच्या भागामध्ये आता जास्त तर काही शेतकरी, जे मोजके शेतकरी ते दरवर्षी ब्रोकली लागवड करू शकतात आणि ब्रोकलीच्या अशा काही व्हरायटी आहेत सकाटा सीडकडं ज्या 24 महिने म्हणजे सॉरी 12 महिनेही व्हरायट्या त्यांच्याकडे आहे. हिवाळा, उन्हाळा आणि पावसाळ्यामध्ये चालणाऱ्या व्हरायट्या आहे. तर तुम्ही एकदा नक्की जर कधी तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही सकाटा सीडचे कुठल्याही व्हरायटी घेऊ शकता. तुमचे जे हवामान आहे त्या बदलानुसार तुमच्या ज्या कंपनी प्रतिनिधी असेल त्यांच्याकडे चौकशी करून तुम्ही सकाटा सीडची व्हरायटी लावू शकतात. यानंतर आपण शेतकऱ्यासोबत चर्चा करणार आहोत आणि त्यांना विचारणार आहोत की तुम्हाला काय अडचणी आल्या होतात आणि आता बाजारभाव काय. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत आता शेतकरी आहेत, त्यांच्याकडे आपण त्यांचं नाव, नंबर आणि त्यांनी कसं नियोजन केलं होतं याबद्दल शेतकऱ्याकडनं थेट माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार भाऊ, तुमचं नाव आणि नंबर सांगा शेतकऱ्यांना आमच्या.
नमस्कार. माझं नाव बाबासाहेब भाऊसाहेब कापसे, राहणार लेहा जहागीर, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9420763228.
तुम्ही कुठली व्हरायटी लावलेली होती?
ही सकाटाची साकी.
किती कलमा तुम्ही या क्षेत्रावरती लागलेली
10,000 कलमा लावलेले आहे 25 गुंठ्यामध्ये.
आणि किती दिवस झाले लागवड करून?
8 नोव्हेंबरची लागवड आहे.
8 नोव्हेंबरची लागवड. त्याच्या अगोदर तुम्ही या क्षेत्रावरती काय घेतलेलं होतं?
याच्या पहिले अद्रक घेतलेली होती, 50 क्विंटल अद्रक निघाली याच्यामध्ये.
आज
आणि त्याच्यानंतर ब्रोकोली लावली.
ब्रोकली लावली होती. तुम्ही ज्यावेळेस ब्रोकली लावली होती तुम्हाला काय भाव अपेक्षित होता ब्रोकलीचा?
ब्रोकोलीचा आम्ही आता 15 दिवसापासून मार्केटच्या टचमध्ये होतो, तर ब्रोकोलीचे बाजार 90-100 रुपयापर्यंत बाजार होते. पण मग आता या बटाचं वातावरण ढगाळ वातावरण आल्यामुळं बाजार कमी झाले जरा, 35-40 रुपयाचे बाजार आहे.
हां हां. आता तुम्ही आता कुठल्या कुठल्या मंडीला संपर्क केला होता आणि त्या मंडीचे काय भाव होते तुम्हाला?
हा, आता चाकण मार्केटला चालू आहे, इथून आपल्या मित्राची ब्रोकोली चालू आहे, ती जवळ 50-60 रुपये जवळ.
हां हां.
आणि आता आमचा विचार वाशी मार्केटला न्यायचा आहे, जमलं तर आज वाशी मार्केटला जाणार आहे मी घेऊन जाईन.
सर, वाशी मार्केटला जाण्याच्या पहिले तुम्ही तिथे संपर्क केला होता केस?
हा, संपर्क केला ना.
हा, आणि याच्यासाठी काय नियोजन केलं होतं आणि किती दिवसामध्ये हे पीक येणार आहे?
हे <clears throat> नर्सरीवाल्यांना सांगितलं होतं 65-70 दिवसाचा कालावधी लागतो म्हणून शनी, आणि 500 ते 700 ग्रॅमपर्यंत याचं वजन येतं बा ह्या ब्रोकोलीचं.
हां, वजन आहे. हां, तुम्ही वजनामध्ये सक्सेस झालेलं आम्ही पाहिलेलं आहे. तर तुम्ही आता लागवड करताना याला काय बेसल डोस टाकला होता?
लागवड करताना पहिलेच अद्रकीचा वावर असल्यामुळं जास्त काही खत वगैरे दिलं नाही. एक गोणी DAPची दिली होती आणि त्याच्यानंतर ड्रिपचे खत दिले.
हां हां हां. याला 10,000 तुम्ही कलमा घेतल्या होत्या नर्सरीवाल्याकडनं, तर 1.5 रुपया प्रति कलम घेतले होते का?
हो, 10,000. हा, 1.5 रुपया प्रति कलम.
म्हणजे 15,000 रुपये तुम्हाला तो खर्च झाला होता.
15,000 रुपये रोपाचे आणि 10-15 हजार रुपये ड्रिपचा आणि फवारणीचा खर्च सरासरी.
शर्टपर्यंत मार्केटपर्यंत पोहोचणार 30-40 हजार रुपये तुम्हाला खर्च.
हा, 50,000 रुपयाच्या पुढे जाईल समजा.
हा, आणि 30 रुपये भाव भेटला, 1.5-1 लाख रुपये तुमचे बनणार आहे.
हा, बनतील तितके.
हा, तर तुम्हाला या नवीन शेतकरी जे ब्रोकली लावणार यांना तुम्ही काय सांगाल?
आता मी फ्लॉवरसुद्धा लावलेली पहिले, पण मग फ्लॉवरपेक्षा याला मेंटेनन्स कमी आहे आळाईचं याचं, आणि तो जो घाणिया रोग येतो प्रामुख्याने फ्लॉवरवरती तो काही जाणवलाच नाही याच्यामध्ये.
हां हा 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 हा
आणि आपण बुरशीनाशक जे ते थोडे स्टँडर्ड मारले होते सुरुवातीला, तर सुरुवातीपासूनच त्याची क्वालिटी म्हणजे नंबर 1 होती.
हा हा. तर तुम्हाला आता नवीन शेतकरी जे लावणार आहेत तर त्यांना तुम्ही काय सांगाल, लावायला पाहिजेत की नाही लावायला पाहिजेत?
नाही, मार्केटचा अभ्यास जर असला तर लावायला काही अडचण नाही. आणि बेमोसम सीझनमध्ये पाहिजे, समजा जुलै ऑगस्टमध्ये किंवा फेब्रुवारीच्या नंतर निघायला पाहिजे बा, असं माझा एक अंदाज आहे.
हा हा. तुम्ही आता साकाटाचे जे प्रतिनिधी यांना बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं तुम्हाला कुठल्या कुठल्या व्हरायटी यांच्या पूर्ण 12 महिने चालणाऱ्या व्हरायटी आहे साकाटा सीडकडे?
हा साकाटा सीडकच्या आहे ते मी यूट्यूब चॅनलवरती बघितल्या, पण मग हा प्रयोग कसा झाला, आपण फर्स्ट टाइम नर्सरीवाल्यांनी सांगितलं की बा हे लावा एक वेळेस, त्या हिशोबानं लावलं.
हां हां हां
ते आमच्या मित्रांनी सजेस्ट केलं तर त्या हिशोबानं लागवड केली, माल गेल नंबर 1 आलेला आहे.
हां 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 हां.
फक्त आता मार्केटचंच बघणं पडेल आता काय होतं काय नाही.
हा, नैसर्गिक आपत्तीमुळे ढगाळ वातावरण आल्यामुळे.
हा, ढगाळ वातावरणामुळे आता बी जर वातावरण फ्रेश जर झालं तर बाजार उठतील, चांगल्यापैकी बाजार भेटतील समजा
हां हां, बाजार. तर संभाजीनगरला आता सध्या याचे रेट काय चालू आहे?
30-35 रुपयापर्यंत.
संभाजीनगरला 30-35 रुपये भाव चालू आहे.
हा,
आणि तुम्ही आता नवीन मार्केट सर्च करताय, तर तुम्ही नवीन नवीन मार्केटला एकदा तुम्ही नंबर घ्या, त्यांना संपर्क करा, जेणेकरून तुमचं उत्पन्न वाढेल.
हो हो. नाही, मी पण आता दादरला पण कॉल केला एका मार्केटला आणि वाशीवाल्याला पण केला.
हम्म, हम्म.
जमलं तर आज गाडीमध्ये टाकून घेऊन जातो जमलं.
हा, तुम्ही बघा एकदा मार्केटला, नवीन मार्केटमध्ये नवीन पीक घेतल्यानंतर शेतकऱ्याचं एक मनोबल वाढतं आणि तुम्ही मार्केटला विकल्यानंतर आम्हाला सांगा, पुन्हा एकदा आम्ही तुमच्यासोबत माल काढल्यानंतर व्हिडिओ बनवणार आहोत.
हो,
आज तुम्ही किती क्विंटल माल काढणार आहे साधारणतः?
आज जवळपास 5 एक क्विंटल माल निघाला आज.
हा का? 5 एक क्विंटल माल तुम्हाला इथं निघणार आहे आज.
कारण की काय झालं याच्यामध्ये आपले जे क्वालिटी ब्रोकोलीची ती सगळ्या वावरामध्ये सारखीच आहे.
हां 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 सरसकट सारखं आलं.
त्याच्यामुळं हे जे काढायला येणार आहे माल ना, तर जवळपास 90% 70% माल हा फास्टच येणार आहे समजा.
हां हां हां
जर खालीवर जर असतं तर मग थोडं लेट झालं असतं, पण मग हे सरसकट आलेलं आहे, सगळं नियोजन परफेक्ट असल्यामुळं याच्यामध्ये झाडामध्ये कमकुवत झाडं नाहीच आहे ना पुऱ्या वावरामध्ये पण.
हां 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 हां. तर आपण डायरेक्ट शेतकऱ्यांसोबत चर्चा केली आहे. तुम्हाला काही अडचण असेल तर पुन्हा एकदा मी बाबासाहेब बोलणं सांगतो की त्यांनी त्यांचा नंबर सांगा, डायरेक्ट शेतकऱ्यांना संपर्क करतील. बाबासाहेब भाऊ, तुम्ही पुन्हा एकदा आमच्या शेतकऱ्यांना नंबर सांगा.
9420763228.
तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आमचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही नवीन पिकावरती आणखी तुम्हाला नवीन व्हिडिओ बनवत राहू. धन्यवाद.